नमस्कार मित्रांनो, चित्रपट विश्वात आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्याचं निधन झालंय. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. प्रसिद्ध विनोदी अभिनेते RS shivaji यांचे निधन झालेले आहे. त्यांनी चेन्नईमध्ये अखेरचा श्वास घेतलेला आहे. वयाच्या 66व्या वर्षी त्यांनी या जगाचा निरोप घेतला. चित्रपटसृष्टीमध्ये निर्माता, अभिनेता म्हणून त्यांची वेगळी अशी ओळख होती. RS shivaji यांच्या निधनाची बातमी ऐकताच वेगवेगळ्या सेलिब्रिटींनी त्यांना आदरांजली वाहिलेली आहे. RS shivaji यांची अभिनेत्री साई पल्लवी यांच्याशी खास कनेक्शन आहे. RS shivaji यांनी गार्गी या सिनेमात प्रसिद्ध अभिनेत्री साई पल्लवीच्या वडिलांची भूमिका साकारली होती. या भूमिकेमुळे ते चांगले चर्चेत आले. शिवाजी यांनी त्यांच्या चित्रपट कारकिर्दीमध्ये निर्माता, अभिनेता, सहाय्यक दिग्दर्शक, साऊंड डिझाईन सारख्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत आपल्या नावाचा ठसा उमटवला. अभिनेते RS shivaji यांचे चेन्नई येथे निधन झाले. RS shivaji Tamil चित्रपटातील त्यांच्या कामासाठी ओळखले जातात. त्यांनी अनेक चित्रपटांमधून आपला ठसा उमटवला होता. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते RS shivaji यांना भावपूर्ण श्रद्धांजली.